हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य दादा यांना पण मानाचा मुजरा करतो. आज मी संभाजीनगरमध्ये असून मी राजू भैया जयस्वाल तमाम मायबाप जनतेच्या वतीनं मोठ्या नेत्यांना, मान्यवरांना मी विनंती करतो का आज एकमेकावर चिखल फेक करण्यापेक्षा गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवा अशी शिवसैनिक म्हणून तुम्हाला विनंती करतो. आज गरीब गोरगरीब जनतेच्या जीवावर, शिवसैनिकाच्या जीवावर तुम्ही इतके मोठे झाले, आमदार झाले, खासदार झाले, त्यांना आत्महत्याशी काही घेणं नाही. आताच मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये होतो, बावीस वर्षाच्या मुलाने गळफा गळफास घेतला, त्याचं निपटून आलो, चार पाच जणांना ब्लड देऊन आलो. मी आज संभाजीनगरच्या घाटीतून तुम्हाला बाईट द्यायला यासाठी आलो का मोठ्या नेत्यांनी एकमेकावर चिखल फेक करण्यापेक्षा आज माझी आई बहीण दोनशे अडीचशे रुपये रोजाने जाती, तिला सफरचंद घ्यायला सुद्धा या संभाजीनगरच्या घाटीला सफरचंद खावं वाटते, पण सफरचंद घ्यायला सुद्धा पैसे नाही. ही कंडिशन तुम्ही करून ठेवलेली आहे. तुम्ही बघा, आज हे केंद्रात राज्यात सरकार असून गोरगरीब जनतेची कर्जमाफी व्हायला पाहिजे होती, कर्जमाफी झाली नाही. ज्या कमेटवर हे सरकार निवडून आलं, कोणत्या कमेटवर निवडून आलं? लोकसभेच्या टायमाला पाच लाखाचा विमा मोफत, महात्मा फुले जन आरोग्य पाच लाखाचा विमा मोफत, उपचार मोफत, ती एक घोषणा. विधानसभेला कोणती घोषणा? लाडकी बहिणीची घोषणा. हे सरकार त्या जीवावर निवडून आलं. त्या तमाम मायबाप जनतेने मी विनंती करतो का कशाला चिखल फेक करता? आज जर तुमच्या सगळ्याच्या चौकशा लावल्या, आमदार असून द्या का खासदार असून द्या का कॅबिनेट मंत्री असून द्या, आधी आमच्यासारखेच सामान्य कुटुंबातले होते. आज माझ्या आमच्या गाड्याला टायर नाही राहिले काम करू करू, पण आमच्या जीवावर तुम्ही मोठे झाले, आम्हाला आनंद आहे. पण आम्हाला तुम्ही झाड मोठं झालं तर त्या झाडाखाली दहा वीस जण सावलीला बसले पाहिजे, हे कंडिशनर तुम्ही काम करायला पाहिजे, बाळासाहेबांच्या विचाराने काम करायला पाहिजे. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, पण तुम्ही ते करत नाही. आज तुम्ही प्रॉपर्टी घेण्यात दंग आहे, तुम्ही चार चार ड्रेस बदलता, करोडोच्या गाडीत हिंडता, पण गोरगरीब जनतेला ज्यांनी निवडून दिलं त्याच्याकडे बघण्यास वेळ नाही. आज ते जनता आत्महत्या करते. म्हणून मी तुम्हाला खास करून शिवसैनिक म्हणून विनंती करतो का एकमेकावर चिखल फेक करण्याकरता गोरगरिबाकडे लक्ष द्या. आज काळाची गरज आहे. म्हणून आज काय कंडिशन झाली, आज व्हेंटिलेटर नाही, आज संभाजीनगरच्या विकासावर कोणी बोलत नाही, जागोजागी पाणी साचतं त्याच्यावर कोणी बोलत नाही. येऊन जाऊन हे प्लॉट इकडं, हे बाळासाहेबांनी आशीर्वाद याच्यासाठी नाही दिला, तुम्हाला गोरगरिबांची सेवा करण्यासाठी आशीर्वाद दिला, पण तुम्ही आज करोडोच्या प्रॉपर्टी इकडे तिकडे घेतल्या. मला तरी एक वाटतं शिवसैनिक म्हणून का आज आमदार खासदार आज दोन लाख का काय मानधन आहे ते मला माहित नाही, खासदारचं काय मानधन ते माहित नाही, पण दोन तीन लाखाच्या आसपास असं. आज त्या दोन तीन लाखात त्यांचं काहीच होत नाही. मग जर ह्या लोकांच्या जर चौकशी लावल्या ना शिवसैनिक म्हणून सांगतो. आणि बाळासाहेब असते ना तर सगळं नीट केलं असतं. बाळासाहेब म्हणले होते त्यांना रस्त्यात तुडवा, त्यांनी गद्दारी केली त्यांनी. पण मला त्या भाषा बोलायचं अधिकार नाही, ते बोलू शकत नाही. मी फक्त एवढंच सांगतो का ह्या प्रॉपर्ट्याचा जर चौकशी केल्या ना तर माझा शेतकरी, महाराष्ट्रातील शेतकरी, कर्ज बा कर्ज बाजारी जो शेतकरी ना तो कर्जमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, मी ठामपणे सांगतो. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो का गोरगरीब जनतेकडे लक्ष द्या, मायबाप जनतेकडे लक्ष द्या. आज जनता परेशान आहे. आज उद्याचं पाऊस पडला तर खताला सुद्धा पैसे नाही, खत सुद्धा वेळेवर मिळत मिळत नाही. खताचे भाव उलटापिलटे झाले, दुकानदार हे गोणी घ्या ते गोणी घ्या, ओरिजिनल युरिया मिळत नाही. कुठे वचक नाही अधिकाऱ्यावर नाही, कुठं नाही कुठं नाही. येणाऱ्या काळात फक्त महानगरपालिका उद्धवजीच्या ताब्यात द्या. हा शिवसैनिक म्हणून सांगतो, मी पदाचा भुक्का नाही, मला कुठलंही पद नको, पण मी गोरगरीब जनतेचे काम घंटो का काम मिनिटोमध्ये जर न करून दाखवलं ना तर तिथेच मी फाशी घेईन. आज तुम्ही सांगितलं होतं लोकसभेच्या टायमाला का महात्मा फुले जन्मावर पाच लाखाचा उपचार रुग्णांना मोफत, एक रुपयाचा लाभ होत नाही. तुम्ही आता विधानसभेला सांगितलं आमचं सरकार आल्यावर कर्जमुक्ती करू, ते सरकार फक्त लाडक्या बहिणीच्या जीवावर आलेलं आहे आणि ते सुद्धा आता कदारले आहे. तुम्हाला तुमचे सगळे इतिहास जनतेचा लक्षात आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो का गोरगरीब जनतेकडे लक्ष द्या. आज तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री सहायता निधीतून शंभर जणांच्या फाईल झाल्या तर पाच जणाला पैसे येतील. कोणची मदत आहे तुमची? महात्मा फुले योजनेला कितीतरी हे कागद आण, ते कर, ते कर, हे कर, ते कर, सामान्य कुटुंबाला मदत मिळत नाही. मी तळतळीची विनंती करतो का संभाजीनगरला आल्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचे उद्धव साहेबाच्या हाताने पैसे वाचतील आणि नाही तर मग योजनेचा लाभ घेऊन जाईल. मला तुमचे पैसे वाचाव यासाठी उद्धवजींना नियुक्ती केली आहे. आज तुम्ही बघितलं असेल का आज आपण ग्रामपंचायतमध्ये सरपंचासाठी विश्वासू माणूस निवडून देतो, पण तो गावच्या वतीनं निवडून देतो, परंतु तो सहा महिन्यानंतर जेव्हा विश्वासाने आपण निवडून देतो तसा राहतच नाही. नंतर ढाबे काय, अधिकारी काय, दररोज बाहेर दररोज बाहेर, गावचा विकास करायचा एक रुपयाचा प्रयत्न नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या ज्या वेळेस पाठवता निवडून थोडं विश्वासू पाठा ना, ज्याच्यावर आज तुम्ही ज्याच्यावर विश्वास टाकता तेच विश्वासघात करते. मग आता काय करावं, आता या कलियुगामध्ये काय करावं? आपण चांगल्या प्रमाणे विश्वासू माणसं पाठवतो, ते प्रॉपर्टी घेण्यात दंग आहे. आज सरप साधा सरपंच निवडून दिला तर तो गावाच्या विकासाच्या ऐवजी गावातल्या लोकांचं वाटोळा करायला तयार आहे. हे तर आमदार खासदार हे काय नाही करू शकत.